काल झालेल्या श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त बैलगाड्यांच्या जंगी स्पर्धा दरवर्षीप्रमाणे भरल्या होत्या. मानाचे हिंदकेसरी मैदान म्हणजे पुसेगाव, नाद करायचा नाही. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये काल आपण बघितले रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. या मैदानामध्ये एकूण एक हजार एकशे नव्याण्णव बैलगाड्यांची नोंद झाली होती. एकूण शंभर गट पळाले. प्रत्येक गटामध्ये बारा गाड्या पळाल्या आणि सेमी दहा होते. फायनल ही लवकरच वेळेत पूर्ण झाली आणि या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ, वाघवाडी उदय वाघ यांचा घरचा साज रोमन आणि सरदार. नाद करायचा नाही. पुसेगाव हे मानाचे आणि परंपरेचे हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानासाठी खूप लांबून लांबून बैलगाडा मालक आणि चाहते हे मैदान पाहण्यासाठी येत असतात. तुमचा पुसेगाव मैदानाच्या नियोजनाचा अनुभव कसा होता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आपण ही कुठून, कोणत्या गावामधून, कोणत्या जिल्ह्यामधून पुसेगावचा हिंद केसरी मैदान बघायला आला होता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.